नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत शेतकरी वाडा hotel ला. तर आपण हा ॲम्बियन्स तुम्ही आता बघितला असेल व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर. तर आपण इकडे आलो आहोत शेतकरी वाड्याला आणि हे hotel वर आपण खास गावरान चवीसाठी आपण इकडे आलो आहे. तर बऱ्याच अशा गोष्टी आपल्या इकडे ट्राय करण्यासाठी आहेत. आणि बघू, मी जे काही इकडे ऑप्शन्स बघतो आहे आता, तर या ऑप्शनमध्ये साधारण यांच्याकडे अनलिमिटेड चिकनचे पीसेसवाली पण थाळी आहे इकडे काय. तर आपण बघूया इकडे काय काय ऑप्शन्स आहेत आणि काय काय आपण मागवतो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, म्हणजे तुम्हाला कळेल की इकडं आल्यानंतर तुम्हाला काय ट्राय करायचं आहे आणि कोणत्या कोणत्या वस्तू इकडे चांगल्या आहेत. चला तर भेटूया मग पुढं व्हिडिओमध्ये.
काय झालं?
आज आम्ही आमच्या मित्रांचा म्हणजे पंकज शेठ जे आपले व्हिडिओ ब्लॉगर आहेत त्यांचा वाढदिवस होता. तो वाढदिवस खास आम्ही एक नवीन hotel जे सध्या मार्केटमध्ये चर्चेत आहे, ज्याच्या रील सध्या खूप व्हायरल होत आहेत, ते म्हणजे shtkarivada. या शेतकरी वाड्याला आज आम्ही आलेलो आहेत आणि आज आमच्या मित्राचा बड्डे इथं आम्ही खास सेलिब्रेट केला. तर जर तुम्ही जर non-veg चे डिश वगैरे ऑर्डर केल्या त्या त्या कशा होत्या, चव याच्याबद्दल सांगा आपल्या सगळ्या प्रेक्षकांना.
आपण इकडं non-veg चे दोन स्टार्टर मागवले होते. एक म्हणजे चिकन रान मागवलं होतं आणि दुसरी गोष्ट आपण मागवलं होतं एक पनीर चिल्ली मागवली होती, बरोबर. त्यानंतर ना अजून एक आपण पापड, खिमा पापड मागवला होता. तर ह्या तिन्ही गोष्टी खूप चांगल्या होत्या. म्हणजे त्यातल्या त्यात चिकन रान जर तुम्ही इकडे आला तर नक्की ट्राय करा, खूप चांगलं होतं. त्याचबरोबर खिमा पापडसुद्धा चांगला होता, तेही तुम्ही ट्राय करू शकता. आणि व्हेजमध्ये जास्त ऑप्शन नसल्यामुळे जे काही ऑप्शन होते आपल्याकडे अवेलेबल त्यातलं आपण मागवलं होतं तो.
हां, म्हणजे मी आज veg खाणार होतो.
आणि आज नेमका हाच veg होता, तर आपल्याला <laughs> आस्वाद नाही घेता आला,
म्हणजे आज माझं असं झालं की इथं येऊन सुद्धा माझा हॉटेलचा अपमान झाला, आस्वाद नाही घेता आला. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, सरांनी दुसरं सांगितलं खिमा पापड, तो ना पटकन खायचा असतो. आम्ही गप्पा मारत मारत खाल्ला तो जरा थोडासा खिमामुळे, हा ते साहजिक आहे, ते नॅचरल गोष्ट आहे ती.
सादळला होता त्याच्यामुळे, कारण की पण चांगलं टेस्ट जी होती ती चांगली होती. त्यानंतर आपण मटण थाळी मागवली होती, मटण थाळी चांगली होती आणि चिकन थाळी मागवली होती.
आणि हे पण सांगा, एकदा ते रान मागवलं की म्हटलं तरी कमी मागवा, संपवता येत नाही.
<laughs> नाही, आम्ही टेस्ट करण्यासाठी खास आलो होतो की कशा कोणत्या कोणत्या आपल्या जे यूट्यूबर आहेत ज्यांना यायचं इकडे खायला, तर त्यांच्यासाठी आपण खास आलो होतो की तुम्ही इकडे आल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी ट्राय करा. पण तुम्ही इकडे आलात तर नक्की हे 2-3 गोष्टी ज्या आहेत त्या ट्राय करा आणि hotel ला नक्की एकदा तुम्ही बजेट सुद्धा एक ॲव्हरेज होतं.
बजेटबद्दलही सांगा, बजेटबद्दल पण सांगा नेमकं कसं आहे.
साधारण आम्ही आता 6 ते 7 लोकं होतो, 7 लोकांचं साधारण 3500 रुपये बजेट झालं होतं. तर ओव्हरऑल चांगलं होतं, म्हणजे या बजेटमध्ये तुम्ही खूप चांगलं आणि जेवणसुद्धा चांगलं होतं आणि लोकेशनही छान आहे. तुम्ही इकडे येऊन <laughs> तर तुम्ही इकडे जर आला तर नक्की इकडे या एकदा.
गर्दी थोडी कमी आहे आणि सोलकडीबद्दलही सांगा त्यांना.
सोलकढी छान होती, म्हणजे कुठली विक्रीची सोलकढी नव्हती, त्यांनी स्वतः बनवलेली होती, त्यामुळे त्याची टेस्ट जी होती ती खूप चांगली होती. तर तुम्ही इकडे आला तर मोदकसुद्धा ट्राय करू शकता. आम्ही ट्राय केले नाहीत कारण की आम्ही सगळं non-veg आता ट्राय केलं, त्यामुळे मोदक ट्राय नाही केले. त्याचबरोबर मासे आणि बाकीचे सुद्धा ऑप्शन्स आहेत इकडे, पण आम्हाला आज खास मटण आणि चिकन खायचं होतं, त्यामुळे आम्ही तेच ट्राय केलं. जर तुम्ही इकडे आला तर नक्की येऊन एकदा व्हिजिट द्या. कात्रजच्या घाटापासून साधारण एक 10 किलोमीटर अंतरावर हे hotel आहे.
आणि थोडं आडमार्गात मध्ये असल्यामुळं ना पार्किंग पण मिळते आणि तशी बघा गर्दीबद्दल मला थोडी ओके वाटली, आपण डुएबल आहे समजा.
चला, आहे आज वर्किंग डे असल्यानंसुद्धा एवढी चांगली गर्दी होती, डिसेंट गर्दी होती. चला तर भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, अजिबात विसरू नका. चाललं का आम्ही इकडे थांबतो.